हाय हॅलो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर 2-3 दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ आलेले नाही आहे. 2-3 नाही, जवळजवळ 4 ते 5 दिवस झाले. तर तुम्हाला माहितीच आहे की ऑर्डरींचा किती लोड होता, त्यामुळे आपले व्हिडिओ काही आलेले नाही आहे. तर आता दिवस म्हणजे दिवाळीचे रोज रेग्युलर व्हिडिओ येत जातील तुम्हाला. तर आज आम्ही मार्केटमध्ये आलेलो होतो. मार्केटमध्ये भरपूर गर्दी होती. तर जवळजवळ 8:30 वाजलेले होते संध्याकाळचे, तरी पण एवढी गर्दी होती, कारण की दिवाळी जवळ आली ना, त्यामुळे मग गर्दी तर असणारच. तर हा व्हिडिओ 2-3 दिवस अगोदरचा आहे. तर आम्ही अंशू आणि शिवला वेळ काढून गेलो होतो ड्रेस घेण्यासाठी, पण ह्यावेळेस उशीर झाल्यामुळे ना शिव आणि अंशूला आम्हाला काही मनासारखे ड्रेस भेटले नाही, कारण की म्हणजे एवढी काही मला क्वालिटी वाटली नाही यावेळेस कपड्यांमध्ये. तर मी खूप अंशूसाठी खूप दुकानं फिरले, तर शेवटी मला काही ड्रेस भेटलाच नाही. तर मी तिला घेतला आहे, 2 ड्रेस घेतले, तर ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.
पाणी नाही आलंय आम्हाला, लय धावपळ आहे आमची. 4-5 दिवस झाले पाणीच नाही.
तर आमच्याकडे 5 ते 6 दिवस झाले पाणीच आलेलं नव्हतं, त्यामुळे गल्लीमध्ये टँकर आलेला होता. त्यांनी सगळ्यांनी आम्ही पाणी भरून घेतलं. तर सगळे गल्लीच्या बायकांनी त्यांनी टँकर खाली पाणी भरलं. त्यानंतर धनत्रयोदशीची छान अशी पूजा पण मांडलेली होती, कारण की आज तर खूप घाई गडबड होती, कारण की सगळ्यांच्या ऑर्डरी द्यायच्या होत्या आणि त्यामुळे मग कामाचा पण लोड खूप जास्त होता आणि पूजा वगैरे पण मांडायची होती, तर खूप धावपळ होऊन गेली होती. तर तरी पण वेळ काढून पूजा वगैरे मांडली, कारण की वेळच भेटत नाही आहे मला सध्या तरी. ऑर्डरी कंप्लीट करायच्या होत्या, त्यामुळे वेळ भेटलाच नाही. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही म्हणजे शेवट म्हणजे चकल्या केल्या, कारण की तिथून पुढे आता बंद असणारे दिवाळी होईपर्यंत. तर इकडे छान असे मस्त कणकीचे दिवे पण करून घेतलेले होते, हळद वगैरे सगळं पूजण्यासाठी ठेवलेलं होतं. नंतर सगळ्यांची पूजा झाली आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी आरती घेतली. तर पूजा पण छान मांडलेली होती. तर तुम्हालाही कशी मांडली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता तुम्हाला व्हिडिओ येतोय दुसऱ्या दिवशीचा, तर धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ थोडेसे मागे पुढे झालेले आहे, पण त्याबद्दल क्षमा मागते, कारण की आता घरात एवढी घाई गडबड चालू आहे, तरी पण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करण्याचा प्रयत्न करते, तर मला समजून घ्या.
कारण की कामाच्या लोडमुळे मी काही गोष्टी नाही का वेळेवर शेअर नाही करू शकत आहे. तर धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी ना हॉल आवरायचा राहिलेला होता, बाकी तर सगळे रूम आवरून झाले. पण मग आता म्हणजे चकल्या वगैरे ऑर्डर घेणं पण बंद केलं आणि त्यानंतर आता मस्त म्हणजे चला म्हटलं हॉल आवरून घेऊ, कारण की आमचं सगळं पण बिझनेसचं जे काही सामान असतं ते पूर्ण हॉलमध्ये असतं, पॅकिंग वगैरे आणि तेलकट वगैरे होतो. त्यामुळे मग म्हटलं चला आज आहे ना छान असा रूम धुवून घेऊ मस्त. आणि दिवाळीचे घरं जर आवरले नाही तर दिवाळी म्हणजे वाटतच नाही असा. त्यामुळे मग मी सगळेच रूम आवरून घेतलेले होते, फक्त हॉल राहिलेला होता. आणि म्हटलं चला आज हॉल पण क्लीन करून घेऊ, म्हणजे घरामध्ये छान फ्रेश वाटेल. तर शुभ लाभचे नाव ते पण धुवून टाकलेले होते आज. तर ते गणपतीच्या वेळेस काढलेले होते, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलेच असेल. तर ते काही एवढे निघाले नाही, पण जेवढे निघाले तेवढे मी काढून घेतले, कारण की जास्त घासू पण नाही शकत त्याला, कलर खराब होऊ शकतो. आणि अर्धाल्या भिंती म्हणजे एकच साईडच्या भिंती मी धुवून घेते, कारण की दुसऱ्या साईडला फर्निचर केलेलं आहे, त्यामुळे त्या भिंती काही धुवावा वगैरे लागत नाही. तर त्या सगळ्या पुसून घेतलेल्या होत्या मी. तर तो काही व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, कारण की व्हिडिओ घ्यायचं म्हटलं की म्हणजे कामाचा वेळ लगेच वाढून जातो. त्यामुळे मग म्हटलं चला व्हिडिओ नंतरच घेऊ. तर सगळ्या भिंती वगैरे पुसून घेतल्या, काचा वगैरे क्लीन करून घेतल्या. आणि त्यानंतर मी ही फक्त एकच साईडची भिंत धुत असते, कारण की मुलं आहे ना तिला कंटिन्यू म्हणजे असे हात लावत असतात तर ती खराब होते. म्हणून म्हटलं चला आता ही सगळे पटपट आवरून घेऊ. तर झालं होतं माझं जवळपास. तर निरमा वगैरे टाकली घरामध्ये आणि थोडंसं घासून घेतली फरची, कारण की थोडीशी निरमा पावडर टाकली आणि फरची घासली की खूप छान मस्त पांढरी शुभ्र दिसते आणि एकदम छान फ्रेश वाटतं. तर थोडं थोडं घासून घेतलेलं होतं मी आता इकडे.
बघा, माझे मिस्टर आले मस्त मदतीला. हा,
मग
सगळं व्यवस्थित काढून घ्या बरं का.
एकदा
मी सगळं साफ केलं, सगळ्या भिंती वगैरे पुसल्या आणि मग मिस्टर आले फक्त पाणी काढायला.
अरे आलो ना मदतीला, याच्यात मान ठेव.
ठीक आहे ठीक आहे, मी पाणी आणते तोपर्यंत तुम्ही सगळा फेस काढा.
वायफर पेंट आहे बरं ते.
त्यांनी काढताच येत नाही पाणी.
येत आहे.
तर माझा रूम वगैरे घासून झाला आणि त्यानंतर मिस्टर पण आलेले होते, तर त्यांनी पण मला थोडीशी हेल्प केली. तर पहिले मी सगळं निरमा पावडर टाकलेलं पाणी जे घासून घेतलेलं असताना तर ते पहिलं थोडंसं वायफरने क्लीन करून घेते, कारण की मग जास्त पाणी लागत नाही आपल्याला. त्यामुळे मग ते पाणी ना थोडंसं वायफरने काढूनच घ्यायचं, म्हणजे आपल्याला जास्त घरामध्ये फेस होत नाही आणि पाणीही आपलं जास्त नासत नाही. तर म्हटलं चला आज आहे ना सगळं स्वच्छच करून घेऊ. तर तुम्हाला आहे ना म्हणजे आपले सोफा कवर वगैरे सगळे धुतलेले म्हणून त्याला काही दिसत नाही आहे घातलेलं. सोफा कवर, उशांच्या म्हणजे उशांचे कवर हे सगळं धुतलं होतं मी आज आणि सगळं क्लीन केलेलं होतं. पडदे वगैरे सगळे छान असे मस्त धुवून आणि उन्हामध्ये वाळत टाकलेले होते आणि सगळा पसारा तुम्हाला दिसतोय. तर नंतर घर पण क्लीन दिसणार आहे, कारण की आवरताना थोडंफार इकडे तिकडे आपण ठेवतो, त्यामुळे घरात थोडासा पसारा दिसतोच. तर चला,
काय आणलंय?
चल.
चला चला, खूप सारे फटाके आणले मिस्टरांनी. चला चला, आणले अंशूसाठी. आओ तुम्ही त्यांना ते आपटी बॉम्ब आणायचे ना. मला पण आणले का? हे बघा ही अंशू. भुईचक्र वगैरे सगळं आणलंय का?
काळा होईल.
नाही.
अरे
बाहेर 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 खेळायचं बर का. हा रस्त्यावर.
तुला एक पॅकेट, तुला एक पॅकेट, तुला एक पॅकेट,
मला पण.
बस एक एक नंतर.
तुला एक पॅकेट, बस.
अजून
मार एक पॅकेट.
नाही, आता तेच तेच.
नाही नाही.
तुम्हाला कावर घेतलं पप्पा?
बस नाही, बस एक.
नाही, बास एकच.
आज कटिंग कशी केली?
हा.
अंशूसाठी कोणता हमाम साबण आणलाय ना?
तुम्ही पण वापरून
<laughs> अंशू म्हणते तुम्ही पण वापरून बघा. तर आता मस्त आम्ही किराणा करून आलोय. किराणाचं शूट घ्यायला काही जमलं नाही, कारण की खूप गर्दी आहे आणि ह्यावेळेस आमचं सगळंच लेट लेट आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे आपल्या आत्तापर्यंत ऑर्डरी चालू होत्या, त्यामुळे आम्हाला काही वेळ भेटला नाही. तर आता आमचं फराळाचं कधी होईल, तर चला आता बघू.
पेपर कोणता?
तर आज फायनली किराणा करून आणलाय, वेळ भेटला, कारण की घर पण आवरायचे बाकी होते आणि त्यामुळे माझे व्हिडिओ पण तुम्हाला येत नव्हते. तर आता इथून पुढे येतील रोज व्हिडिओ. तर आता मैदा वगैरे आणला, सगळं सामान घेऊन आलो. शंकरपाळी करायचे, सगळे लाडू वगैरे करायचे, रवा आणलाय. अंशूसाठी काय आणलंय अंशू? देवी आई साबण नाही, अंशूला छोटीशी उद्या पूजा मांडायची आहे ना, त्यामुळे छान अशी देवी बेसन पीठ आणलंय.
देवी.
हे सगळं आता याच्यातच ठेवता येईल, म्हणजे आपल्याला लाडूला त्याला तसंच घेता येईल. ही पिठी साखर आणि आम्हाला आहे ना मस्त परिवार चहाच्या पुड्यावर आहे ना छान अशा मस्त बरण्या भेटलाय, कारण की 2 चहा पावडरचे पुडे घेतले ना तर ऑफर होती, गिफ्ट होतं, गिफ्ट परिवाराच्या पुढे छान आहे, मस्त आहे, गणगट आहे. अंशु धर का या किचनवर ठेव, मधलं निघत नाही ना त्याच्या. मगाशी कसं काय काढलं होतं?
ते असं वाकवावं लागत पुढं मध्ये.
नाही ना.
मध्ये नाकाने वाकवून घ्यायचं.
अंशू, ए पिलू धर ना, किचनवर ठेवून ये. परिवार परिवार.
तो किचन बसू शकत नाही ते.
हं?
मी सांगितलं नाही.
बसते. बसतील.
नाही बसणार ते मला.
बसतील, मी सांगते ना, बसतील. एवढ्या मोठ्या मोठ्या उंच बस नाही आपल्या मान्यवर, बसतील.
वरच्या ह्याच्यात बसल पण खालच्या ह्याच्यात नाही.
बसतच होते. चला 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 पटापट.
मिस्टर मुलांसाठी फटाके वगैरे घेऊन आलेले होते आणि आमचं किराणा वगैरे सगळंच करायचं राहिलेलं होतं. आणि आई मी आम्ही दोघी बाजारमध्ये गेलेलो होतो मार्केटमध्ये, तर खूप सारी गर्दी होती. तर सगळा बाजार वगैरे करायचा होता आम्हाला, पूजेचे सामान वगैरे सगळं घेऊन आलो. आणि तुम्हाला वरती म्हणजे आपल्या बेडवर जे फुलं ठेवलेले दिसत आहे तर ती 100 रुपयाची जाळी आम्ही घेतलेली होती. पुढे गेल्यानंतर आहे ना फुले खूप महाग झालेली होती, 200 रुपये जाळी म्हणत होते, पण आम्हाला स्वस्तात भेटून गेले 100 रुपये जाळी. आणि छान अशा मस्त पंत्या पण आणलेल्या आहे. तर छान म्हणजे 2 मोठ्या पंत्या आणल्या आहे, कारण की छोट्या पंत्या ऑलरेडी खूप जास्त झाल्या आहे, तर 2 मोठ्या पंत्या पण आणल्या. आणि हे आपल्या उंबरठ्यासाठी चिटकवण्यासाठी आणलेलं होतं. तर भरपूर काही वस्तू मार्केटमध्ये नवीन नवीन येतात, तर आपल्याला बघितलं की घेऊशीच वाटतं. तर चला आता मी सगळा किराणा वगैरे भरून ठेवते. आणि इकडे ना डाळी वगैरे सगळंच भरायचं बाकी होतं. आई भाजीपाला निवडत होत्या.
मी शेव आणली करून.
मग बाई तुझ्या दाताने एकदम बारीक बारीक काठी.
हा अय्यो.
थोडं खाय ना.
तर मम्मी ते दरवर्षी शेवाचं दुकान लावतात घरी. जेव्हापासून माझी आजी होती तेव्हापासून लावायचे. तर पहिले आजीच करायची, म्हणजे पीठ वगैरे मळून द्यायला आजीच असायची, पण आजी आता नाही आहे, त्यामुळे मग आता हे सगळं काम मम्मीच करते. तर खूप छान मस्त शेव झालेली होती. तर पप्पा दरवर्षी शेव करत असतात, तर तुमच्यासोबत तोही व्हिडिओ शेअर केला असता, पण मला आता तिकडे जायला वेळच नाही आहे. तर मम्मी स्वतःच घेऊन आलेली होती, मम्मी पप्पा आणि भाऊ तिघे पण जण आलेले होते. तर सगळी शेव मी डब्यात भरून घेतली, पण एवढी काही बसत नव्हती. मम्मी पुन्हा एक दुसरा डब्बा घेतला आणि त्या डब्यामध्ये ती शेव भरली.
चल ना आहे आहे दादा.
करण भाऊ एकदा हाय बोल ना.
हाय सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> कारण त्याचा घसा बसलाय.
येऊ का ग?
हा हा, हळूहळू जा.
आणि संध्याकाळी ना पूजाला घरी आणणार होते हॉस्पिटलमधून, तर ताईंचा भाऊंचा त्यांचा स्वयंपाक मी इकडे केलेला होता. छान असा स्वयंपाक झालेला होता. वरण भात, बटाट्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी असं सगळं स्वयंपाक केलेला होता. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.